sabudana खिचडी खाण्यासाठी तुम्ही पण कधीतरी उपवास केला असेलच नाही का? पण आज आपण साबुदाणा खिचडी व्यतिरिक्त उपवासासाठी 3 वेगळे पदार्थ बघणार आहोत. भिजवलेला साबुदाणा, बटाटा आणि त्यापासून तयार होणारे उपवासाचे मस्त कुरकुरीत असा साबुदाणा मेदूवडा आणि त्यासोबत उपवासाचे पॅटीस देखील. हे बनवायला अगदी सोपे आहे, कुणीही सहज बनवेल, कोणतंही जास्तीचं साहित्य लागत नाही. अगदी कमी वेळेत कमी तेलात तयार होणारे उपवासासाठीचे 3 वेगळे पदार्थ. आषाढी स्पेशल आज आपण हे पदार्थ बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही recipe. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. 2.5 कप साबुदाणा घेतला होता. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून साबुदाणा भिजत ठेवायचा. साबुदाणा बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालून 7 ते 8 तास भिजवून घ्यायचा. अगदी मोकळा सळसळीत साबुदाणा भिजला जातो, खूप ओलसर ठेवायचा नाही आणि अगदी व्यवस्थित साबुदाणा भिजला आहे. लगेचच यापासून उपवासाची पहिली recipe बनवूया. त्यासाठी 1 वाटी घेतलेला आहे भिजवलेला साबुदाणा. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा लाल तिखट घातला आहे. 1 ते 2 चमचे ओलं खोबरं घेऊन त्याचे हे जाडसर काप करून घेतले. त्यानंतर पाव चमचा घातला आहे हिरवी मिरचीची पेस्ट आणि 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. हा कूट थोडासा जाडसरच करायचा, खूप बारीक पावडर करायची नाही. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आहे. एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा घेऊन तो किसून घ्यायचा. किसून घेतल्यामुळे बटाट्याचे जाडसर तुकडे राहत नाही आणि हे जे मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित तयार होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बरं, जर तुम्ही उपवासाला लिंबू खात असाल, कढीपत्ता खात असाल तर तो देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. यामध्ये जरासुद्धा पाणी घालायचं नाही. बटाट्याचा जो काही ओलसरपणा आहे त्यामध्येच हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघाल तर अगदी परफेक्ट आपलं हे पीठ तयार झालं. या मिश्रणापासून आपण उपवासाचा कमी तेलात तयार होणारा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी the Indus valley यांचा मी हा कास्ट आयर्नचा तवा वापरला. वापरायला अगदी सोपा आणि अतिशय उपयुक्त हा तवा आहे. तुम्हालाही हवा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. कुपन कोड शगुन 12 वापरून तुम्ही 40 प्लस 12% डिस्काउंट मिळवू शकता. तव्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि आपण जे मिश्रण बनवलं होतं त्यातला छोटा गोळा घेऊन हे थालीपीठ थापून घ्यायचं. थापताना खूप जाडसर किंवा खूप पातळ थापायचं नाही, थोडंसं मध्यम आकारातच थापून घ्यायचं. त्यानंतर गॅस मध्यम आचेवर ठेवून थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. जर थालीपीठ तुम्ही खूप पातळ थापाल तर ते थंड झाल्यानंतर वातड होतं, खायला चांगलं लागत नाही. यावर झाकण ठेवून 5 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घेऊया, म्हणजे थालीपीठ आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जाईल. त्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं. मध्यम आचेवरच थालीपीठ चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी छान असं मऊसूत थालीपीठ तयार होतं, जरासुद्धा वातड होत नाही. मोजक्या साहित्यामध्ये कमी तेलात उपवासाचा झटपट असा हा साधा सोपा पदार्थ. बरं, आता जर तुम्हाला तव्यावर थालीपीठ थापता येत नसेल तर काय करायचं, केळीचं पान सुती कपडा ओला करून घ्यायचा किंवा मग प्लास्टिकची पिशवी असते त्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि नसेलच तर असा फॉईल पेपर असेल त्यावर तुम्ही थालीपीठ थापून घेऊ शकता. नेहमीचे थालीपीठ आपण जसे बनवतो तसेच बनवायचे आहेत, पण थापताना थोडेसे मध्यम आकारात थापायचे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडसर अजिबात थापू नका. पातळ जर थालीपीठ थापाल तर ते थंड झाले की वातड होतात, खायला चांगले लागत नाही. अगदी थंड झाल्यावर सुद्धा मऊ लुसलुशीत राहणारे असे उपवासाचे थालीपीठ. लगेचच उपवासाचा दुसरा पदार्थ बघणार आहोत. यासाठी 1 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला. आता हे जे काही साहित्य घेतलं आहे यामध्ये 2 ते 3 व्यक्तींसाठी उपवासाचा हा पदार्थ तयार होतो. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे शिजवलेले बटाटे घेऊन ते किसून घ्यायचे किंवा अगदी बारीक स्मॅश करून घ्यायचे आहे. बटाट्याचे अजिबात तुकडे त्यामध्ये राहता कामा नये. उपवासाचा हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे, अगदी पटकन तयार होतो आणि उपवासाचे पदार्थ बघाल तर मोजक्या साहित्यात तयार होतात, त्यामुळे जास्तीचा पसारा अजिबात पडत नाही. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, तर मी अर्धा चमचाच मीठ घालून घेतलं. 1 मोठा चमचा इथे हिरवी मिरचीची पेस्ट, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दाण्याचा कूट घालून घेतला आहे 3 ते 4 चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे साहित्य कमी जास्तही करू शकता. उपवासासाठी जर हा पदार्थ बनवणार नसाल तर यामध्ये तुम्ही कढीपत्ता, लिंबाचा रस आणि अजूनही मसाले वापरू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. 5 मिनिटं हे बाजूला ठेवूया. तोपर्यंत या पदार्थामध्ये घालण्यासाठी आपण स्टफिंग बनवणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी ओला नारळ घेतला, मिक्सरवरनं फिरवून घ्यायचा थोडासा जाडसर किंवा खोवून घेतला तरी चालेल. ओला नारळ जर वापरायचा नसेल तर त्याऐवजी सुकं खोबरंही वापरू शकता. यामध्ये 4 ते 5 चमचे काजूचे तुकडे आणि थोडेसे मनुके घालून घेतले. 2 चमचे घालायची आहे साखर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालू शकता, लिंबाचा रसही वापरू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपलं हे स्टफिंग तयार झालं. यामुळे उपवासाचे जे आप्पे आहेत ते खायला अप्रतिम लागतात. उपवासासाठीचे आप्पे बनवताना हे जे सारण आहे ते पॅटीसमध्ये देखील वापरलं जातं. जर तुम्हाला उपवासाचे पॅटीस बनवायचे असतील तर त्याला देखील हेच सारण वापरायचं आहे. त्यानंतर हाताला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि अगदी छोटे हे मिश्रणाचे गोळे करून घ्यायचे, खूप मोठे करायचे नाही. हे मिश्रण हातावर घेऊन हलकंसं प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे सारण. तर अगदी 1 चमचा सारण यामध्ये घालून घेतलं. हे स्टफिंग घातल्यामुळे उपवासाचे जे आप्पे आहेत ते खायला अप्रतिम लागतात, थोडेसे वेगळ्या चवीचे देखील. सारण घातल्यानंतर या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहेत, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. आणि पुन्हा एकदा एकसारखा गोळा करून घ्यायचा.
अगदी साधी सोपी पद्धत आणि पटकन तयार होतात, जराही जास्तीचा वेळ लागत नाही. अशाच पद्धतीने राहिलेले सगळे आप्पे बनवून घेतले आणि आता आपण हे आप्पे आप्पे पात्रामध्येच बनवणार आहोत. त्यासाठी आप्पे पात्र चांगलं गरम झालं, तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जे आप्पे बनवून घेतले आहेत ते घालून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असेल तर हे तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता, पण कमी तेलात उपवासाचा हा पदार्थ, त्यामुळे ॲसिडिटी होत नाही. बऱ्याच वेळा तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होते, म्हणूनच कमी तेलात तयार होणारा उपवासाचा हा पदार्थ यासाठी आप्पे पात्रामध्ये बनवला आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, सगळ्या बाजूने आप्पे व्यवस्थित भाजून घ्यायचे, त्यामुळे ते सतत हलवत राहायचे म्हणजे एकसारखे भाजले जातात. आवश्यकता असेल तरच तूप किंवा तेल घालायचं. यावर झाकण ठेवण्याची अजिबात गरज नाही. हे आप्पे व्यवस्थित भाजण्यासाठी 5 ते 7 मिनिटं लागतात. सोनेरी रंगावर मस्त असे आपले हे उपवासाचे आप्पे तयार झाले. काही मिनिटात तयार होणारा कमी तेलात उपवासाचा पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. गरमागरम उपवासाचे आप्पे दहीसोबत, चटणीसोबत किंवा काहीही नसेल तर नुसतेच खायलाही अप्रतिम लागतात. यावर मस्त असं गोड दही घालून उपवासासाठीचा अगदी साधा सोपा आणि नवीन पदार्थ. लगेचच आपण तिसरा पदार्थ बघणार आहोत जो बनवायला अगदी सोपा आहे. यासाठी मी 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले, ते किसून घ्यायचे. बऱ्याच वेळा बटाटे शक्य असेल तर किसूनच घ्या किंवा मग अगदी बारीक स्मॅश करून घ्यायचे, ज्यामुळे बटाट्याचे तुकडे अजिबात राहता कामा नये. यामध्ये 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेतली, अर्धा चमचा जिरे घातले, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडेसे घातलेले आहेत ओल्या नारळाचे काप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा, पण हा जो कूट आहे तो थोडासा जाडसर करायचा, खूप बारीक पावडर करायची नाही. इथे मी 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतला, 1 चमचा घातलेली आहे साखर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हिरवी मिरची जर वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही फक्त लाल तिखट वापरू शकता. 1 वाटी घातला आहे साबुदाणा, हा भिजवलेला साबुदाणा आहे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर उपवासाला काळी मिरी पावडर, आलं किंवा कढीपत्ता खात असाल तर हे पदार्थसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे मिश्रण तयार झालं आहे. बटाट्याचा ओलसरपणा आणि साबुदाणा जो असतो त्यामध्येच हे व्यवस्थित तयार होतं. वेगळं असं पाणी किंवा तेल घालण्याची अजिबात गरज पडत नाही. हाताला हलकंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. आणि त्यानंतर ह्या मिश्रणाचा हा गोळा घेऊन थोडासा जाडसर हा वडा थापून घ्यायचा आणि मध्ये असं हे छिद्र करून घ्यायचं, जसे आपण मेदूवडे बनवतो. या पद्धतीने वडे बनवले की मस्त असे कुरकुरीत तयार होतात, आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात. आणि अशाच पद्धतीने राहिलेले सगळे वडे बनवून घेतले.
वड्यांचं मिश्रण बनवताना खूप सैलसर भिजवायचं नाही, थोडंसं घट्टसरच भिजवायचं, त्यामुळे वडे तेलामध्ये फुटत नाहीत. आता तेल चांगलं गरम झालं, पण ते कितपत गरम हवं, जेव्हा आपण हे मिश्रण तेलामध्ये घालू तर लगेचच तेलावर तरंगतं. इतपत हे तेल गरम आहे, खूप धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही. वडे तळताना गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आणि मस्त सोनेरी रंगावर वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी अगदी 5 ते 6 मिनिटं लागतात, पण खूप कमी आचेवर वडे अजिबात तळायचे नाही, त्यामुळे वड्यांमध्ये वाफ तयार होते आणि तेलामध्ये वडे फुटतात. म्हणूनच वडे तळताना ही काळजी जरूर घ्या. मस्त टम्म फुललेले असे साबुदाण्याचे उपवासाचे मेदूवडे बनवायला जितके सोपे आहे, खायला तितकेच चविष्ट, अप्रतिम चवीचे असे उपवासाचे हे पदार्थ. मस्त कुरकुरीत असा हा उपवासाचा वडा तयार झाला आहे. आवाजावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल आणि बघता क्षणी खावासा वाटेल असा हा अप्रतिम चवीचा मेंदूवडा. बनवायला सोपा, खायला अप्रतिम असे उपवासाचे तिन्ही पदार्थ तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा. उपवासाचा तुम्हाला कोणता पदार्थ आवडला हेही सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.